तारीख होती चोवीस जून दोन हजार चोवीस. निंबूत येथील ट्रिपल हिंदकेसरी गौतम काकडे यांनी फलटण येथील रणजीत निंबाळकर यांच्याकडून सुंदर या शर्यतीच्या बैलाची खरेदी केली होती आणि या खरेदीची उरलेली रक्कम आणण्यासाठीच रणजीत निंबाळकर निंबूत येथे गौतम काकडे यांच्या घरी गेले होते. दरम्यान चर्चा सुरू असताना गौतम काकडे आणि रणजीत निंबाळकर यांच्यात बाचाबाची झाली आणि त्या वादातूनच रणजीत निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला. रणजीत निंबाळकर यांच्या डोक्याला गोळी लागल्याने ते जागेवरच कोसळले आणि त्या गोळीबारात त्यांचा मृत्यू झाला. रणजीत निंबाळकर यांच्या मृत्यूनंतर हे प्रकरण प्रचंड तापलं आणि पोलिसांनी तातडीने कारवाई करून पाच आरोपींना या प्रकरणात अटक केली होती. त्यामध्ये शहाजी काकडे, गौतम काकडे, गौरव काकडे, अजित मोरे आणि सचिन मोडकट्टे यांचा समावेश होता. दरम्यान ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये आरोपींपैकी शहाजी काकडे यांना जामीन मंजूर झाला होता आणि या वर्षीही गेल्या महिन्यात या प्रकरणातील आणखी एका आरोपीला जामीन मंजूर झालाय. आता तो आरोपी नेमका कोण आहे आणि कोणत्या आधारावर त्याला जामीन मंजूर झालाय, याबाबत त्याचे वकील काय म्हणतात हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, रणजीत निंबाळकर म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील सतत चर्चेत असणारं नाव. पण गेल्या वर्षी एका बैलाच्या वादातून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि संपूर्ण बैलगाडा क्षेत्र हादरलं. जो तो त्यांच्या न्यायासाठी आवाज उठवू लागला. या हत्याकांडात मुख्य आरोपीसह आणखी चार जणांना पोलिसांनी अटक केली होती. पण धक्कादायक बाब म्हणजे त्यापैकी दोन आरोपींना जामिनावर सोडण्यात आले. त्यातले एक होते शहाजी काकडे आणि दुसरे म्हणजे अजित किसन मोरे. आता प्रश्न असा निर्माण होतो की या दुसऱ्या आरोपीला नेमका कशाच्या आधारावर जामीन मंजूर झाला? तर मंडळी, या प्रश्नाचं उत्तर खुद्द त्याचे वकील भार्गव पाटसकर यांनी जाहीर सभा या युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट केले. जामिनाबाबत बोलताना भार्गव पाटसकर म्हणाले की भारतीय संविधान आणि कायद्यात आरोपीला अटक करण्याबाबत एक तरतूद आहे. जेव्हा कोणी तपास अधिकारी वा पोलीस अधिकारी एखाद्या आरोपीला अटक करतो तेव्हा ती अटक का केली जाते आणि कोणत्या कारणासाठी केली जाते हे त्या अधिकाऱ्याने आरोपीला अथवा अटक झालेल्या व्यक्तीला कागदोपत्री सांगणं आवश्यक असतं. शिवाय सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाने दोन हजार तेवीस मध्ये स्पष्टपणे नमूद केलंय की कुठल्याही आरोपीला अटक करण्यापूर्वी अटकेची कारणं लेखी स्वरूपात कळवणं बंधनकारक आहे आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश म्हणजे इतर सर्व न्यायालयांना मान्य करावाच लागतो. म्हणूनच जेव्हा अजित किसन मोरे यांना अटक करण्यात आली तेव्हा तपास अधिकाऱ्यांनी त्यांना अटकेचं कारण सांगितलंच नव्हतं. शिवाय लेखी स्वरूपात कोणतीही कागदपत्र देण्यात आली नव्हती. यावरूनच मे दोन हजार पंचवीस मध्ये वकील भार्गव पाटसकर यांनी हा मुद्दा बारामती सत्र न्यायालयात अजित मोरे यांच्या जामिनाच्या अर्जासोबत ठळकपणे मांडला. घटनात्मक अधिकारांसोबतच एका व्यक्तीच्या मूलभूत अधिकारांवर गदा येत असल्याचं त्यांनी न्यायालयासमोर स्पष्टपणे सांगितलं. पण त्यांच्या या युक्तिवादावर पोलिसांचं म्हणणं होतं की त्यांनी लेखी स्वरूपात आरोपीला कारण कळवलं होतं, मात्र दुसरीकडे त्याचा कुठलाही पुरावा चार्जशीटमध्ये नव्हता. मग पोलिसांनी अटक करताना जे दोन अटक पंच होते त्यांच्या प्रतिज्ञापत्राची नोंद सत्र न्यायालयात दाखल केली. त्यात पोलीस आणि पंचांनी म्हटलं होतं की आम्ही लेखी स्वरूपात कारण कळवलंय, पण त्याचा कोणताही ठोस कागदोपत्री पुरावा त्यांच्याकडे नव्हता. त्यामुळे बारामती सत्र न्यायालयाने हा जामिनाचा अर्ज राखीव ठेवला. यानंतर वकिलांनी हीच बाजू घेऊन हायकोर्टात रीट दाखल केली. तिथे स्पष्ट झालं की अटक पंचांनी दिलेले प्रतिज्ञापत्र खोटं आहे.
म्हणजेच त्यातील मजकूर खोटा आहे. मग संपूर्ण परिस्थितीचा विचार करून न्यायालयाने असा निष्कर्ष दिला की अजित किसन मोरे यांची अटक बेकायदेशीर होती आणि त्या आधारावर अजित किसन मोरेची सुटका करण्यात आली. मंडळी, पण रणजीत निंबाळकर यांची हत्या का करण्यात आली होती? तर त्याचं झालं असं की निंबूत येथील ट्रिपल हिंदकेसरी गौतम काकडे यांनी फलटण येथील रणजीत निंबाळकर यांच्याकडून सुंदर या शर्यतीच्या बैलाची खरेदी केली होती. सदोतीस लाख रुपयांमध्ये हा व्यवहार ठरला होता. त्यामध्ये रणजीत निंबाळकर यांना पाच लाख रुपये गौतम काकडे यांनी विसार म्हणून दिले होते. उर्वरित रक्कम कागदपत्र पूर्ण करून देण्याचं ठरवण्यात आलं होतं. गुरुवारी रात्री रणजीत निंबाळकर हे आपली पत्नी तसंच मित्रांसह निंबूत येथे गौतम काकडे यांच्या घरी गेले. त्या ठिकाणी रणजीत निंबाळकर यांनी उर्वरित रक्कम द्यावी किंवा विसाराची रक्कम घेऊन बैल परत करावा असं सांगितलं. तुम्ही कागदपत्रांवर सह्या करा, तुम्हाला सकाळपर्यंत पैसे मिळतील असं गौतम काकडे सांगत होते. यातून दोघांमध्ये झालेल्या वादातून गौतम काकडे यांचे बंधू गौरव काकडे यांनी रणजीत निंबाळकर यांच्यावर गोळीबार केला. रणजीत निंबाळकर यांच्या डोक्याला गोळी लागल्यानं ते जागेवरच कोसळले. सुरुवातीला त्यांना बारामतीत उपचारासाठी नेण्यात आलं, मात्र गंभीर परिस्थितीमुळे त्यांना पुण्यात हलवण्यात आलं होतं. पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यानंतर पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास रणजीत निंबाळकर यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर बारामती फलटणसह बैलगाडा शर्यत क्षेत्रातही खळबळ उडाली होती. नंतर या प्रकरणी अजित निंबाळकर यांची पत्नी अंकिता निंबाळकर यांनी वडगाव निंबाळकर पोलिसात फिर्याद दिली होती आणि त्या आधारे वडगाव निंबाळकर पोलिसांनी गौतम शहाजीराव काकडे, गौरव शहाजीराव काकडेंसह शहाजीराव काकडे, अजित मोरे आणि सचिन मोडकट्टे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. आणि पोलिसांनी सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष राहिलेले शहाजी काकडे यांना पुरावा नष्ट करण्याच्या आरोपाखाली अटक केली होती. तेव्हापासून शहाजी काकडे हे तुरुंगात होते. पण वास्तविक शहाजी काकडे यांचे अंकिता निंबाळकर यांनी नोंदवलेल्या एफ I R मध्ये नाव नव्हते. मग शहाजी काकडे यांनी बारामतीच्या जिल्हा व सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला, पण तो न्यायालयाने फेटाळला होता. त्या विरोधात काकडे यांच्या वतीने ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर यांनी मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. त्याची सुनावणी न्यायाधीश अनिल किलोर यांच्या समोर झाली. त्यावेळी जामीन मंजूर करताना न्यायालयाने काही मुद्दे लक्षात घेतले. शहाजी काकडे यांच्या सत्तर वर्ष वयाचाही मुद्दा न्यायालयाने लक्षात घेतला. दरम्यान यामध्येच पहिली फिर्याद दाखल करताना शहाजी काकडे यांचे त्यामध्ये नाव समाविष्ट नव्हते, मात्र त्यानंतरच्या फिर्यादीतील पुरवणीमध्ये शहाजी काकडे यांचे नाव समाविष्ट करण्यात आले. तसेच गोळीबारात शहाजी काकडे यांचा प्रत्यक्ष सहभाग नव्हता, याचाही बचाव पक्षाचा युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य धरला. दरम्यान शहाजी काकडे यांना जामीन मंजूर करताना पंचवीस हजार रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्याची अट न्यायालयाने ठेवली असून दोन सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दररोज सकाळी दहा ते अकरा दरम्यान त्यांना पोलीस स्टेशनमध्ये हजेरी द्यावी लागेल. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी सकाळी दहा ते अकरा दरम्यान त्यांना पोलीस ठाण्यात हजेरी लावावी लागणार आहे. दुसरीकडे अजित किसन मोरे यांच्या जामिनामागचं संपूर्ण कारण म्हणजे कायदा आणि घटनात्मक अधिकारांचा प्रश्न होता. न्यायालयाने ही अटक बेकायदेशीर ठरवत त्यांची सुटका केली. पण या घटनेतून मोठा प्रश्न समोर येतो, जर पोलिसांनी खरंच अटक करताना लेखी कारणं सांगितलीच नसतील आणि प्रतिज्ञापत्रात खोटं लिहिलं असेल तर कायद्यावरचा विश्वास सामान्य माणूस कसा ठेवणार?
रणजीत निंबाळकर यांच्या कुटुंबाला अजूनही न्याय मिळालेला नाही. आरोपींना एक एक करून जामिनावर सुटताना बघून त्यांच्या मनात वेदना आणि अस्वस्थता वाढत चालली आहे. आता पुढे न्यायालयीन लढाईत काय घडतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, रणजीत निंबाळकर प्रकरणात खरी न्यायाची दिशा मिळेल का? तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.